आता माझा असा एक प्रश्न आहे, मला वाटतं ही काळाची गरज आहे की आजकाल विज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, तरीही खूप ठिकाणी असं होतं की कोणतर पाहुणे आलेत घरी किंवा कोणतर शेजारचे आलेत वगैरे, ते बसतात आणि काहीतरी सांगून जातात. म्हणजे काय की हे झाड इथं तुम्ही कशाला लावलं, हे झाड खूप अशुभ असतं. मग ते गेल्यानंतर त्या घरच्या व्यक्तींच्या डोक्यामध्ये ते चालू होतं, मी अशुभ आहे म्हणून मग थोडं प्रॉब्लेम, मग ते त्याने झाड तोडणं वगैरे, अशा खूप गोष्टी होत्या. मग मला विचारायचं आहे की तुम्ही आता झाडं खूप लावलेले आहेत, तुम्हाला असं वाटतं का की काय झाडं अशुभ असतात, अशुभ असतात म्हणजे काय, लोकांना तोडाय पाहिजेत का?
नाही, सगळी झाडं शुभच आहेत, असेल तर आपली प्रवृत्तीच अशुभ असेल असं वाटतं मला.
बर.
सगळी शुभच आहेत.
अशा लोकांना काय सांगाल की अशुभ झाडं नसतात किंवा असतात, हे जर लोकांना सांगा थोडं.
नाही, त्यांना सांगायचं आपली आपण करा सोडवणं, संत वृक्षावरी भार देऊन या.
बर.
त्याच्यावरती सांगितले एक, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, करती लाभा विन प्रीती, करती लाभा विन प्रीती, वृक्ष महिमा सांगू किती, वृक्ष महिमा सांगू किती, आपण उन्हा या झेलती, आपण उन्हा या झेलती, अन्य जीवा छाया देती, अन्न जीवा छाया देती. अशा प्रकारे हे वृक्ष कळवळ्याची जाती करती लाभाविन प्रीती, ही संतोक्ती, संताला अनुसरण हे वक्तव्य केलेलं आहे.
बर.
पण हे वक्तव्य लाभावीन प्रीती करणं संतापेक्षाही जात ह्या वृक्षाला लागू पडतं. कसं? संताला निदान समजा उभा आहे तपस्याला, साधनेला, गायनाला, भजनाला, त्याला थोडी तरी स्वतःकरता काही गरज पडते, अन्न वस्त्र निवारा पाहिजे, म्हणजे खाद्य पाहिजे, काही पाहिजे. परंतु लाभावीन प्रीती, लाभावी स्वतःला काय नको पण प्रीती करणार हा वृक्षही एक, वृक्षराज एकच आहे. ही करती लाभावीन प्रीती ऐशी कळवळ्याची जाती, ही संतोक्ती संतापेक्षा ह्या वृक्षाला फार लागू पडते. अशा प्रकारे
मग खरंच झाडं अशुभ असतात का?
नसतात. ह्या तो आपला ग्रह आहे, तो ग्रह नसावा असं मी सगळ्यांना प्रबोधन करतो.
म्हणजे बर,
नसावा, ग्रह आहे, आपलाच ग्रह आहे तो, हा तोडू.
म्हणजे लोकांनी zade todu naye.
सामाजिक वर्गीकरणाचा बहुतेक लिखित काय लिखित नियम आहे मला माहिती नाही, आहे बहुतेक एक झाड तोडलं तरी 10 लावावे असा एक नियम.
बर.
परंतु विटंबना खंत आहे की 10 तोडली तरी एक लावायचा पत्ता नसतो. त्याला अनेक जबाबदार घटक आहेत, आपण कंट्रोल करू शकत नाही.
हां.